नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी माजी सैनिक धनराज बंडाप्पा नरुणे. मी एक विवामार्टचा डिस्ट्रीब्युटर आहे. आज हुलसूर, तालुका हुलसूर, जिल्हा बीदर, कर्नाटक येथे आलेलो आहे. तर आज एका शेतकऱ्यांना विवामार्ट कंपनीचे प्रोडक्ट स्प्रे करण्यासाठी दिले होते. तर पाहू शकता, हिरवीगार एकदम फर्स्ट क्लास मुगाची शेती आहे. तर या मुगाच्या शेतीवरती आलेला रिझल्ट आज आपण शेतकऱ्याच्या तोंडून जाणूया. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि जे प्रोडक्ट आपले विवामार्ट कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत त्याचा रिझल्ट आलेला तुम्ही सांगू शकता शेतकऱ्यांना.
नमस्कार, मी काशना जानबा, तालुका बसवकल्याण, तालुका हुलसूर, राहणार हुलसूर. माझी आणि सरची मुलाखत एक महिन्याच्या पहिले भेटली मला. भेटल्यावर हे प्रोडक्ट चांगला आहे, मारा म्हटले. मारल्यावर मी एकच बार मारलो बघा, एकच बार औषध मारला आम्ही. एकच बार मारल्यावर नंबर एक ह्याचा रिझल्ट आलेला आहे आणि ह्या औषधाकडून मुंग्याचं प्रमाण वाढलं आहे.
हे बघू शकताय बघा, मुंग्याचं प्रमाण किती आहे.
वाढलेलं आहे आणि जे कीटक राहतात वर त्याला खाऊन सनी पुरा पार भस्म करल्यात. त्याच्यापैकी नंबर एक, नंबर एक औषध आहे.
तर बघा शेतकरी मित्रांना, म्हणजे सांगण्याचं एकच आहे की ज्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये तर खूप चांगल्या पद्धतीनं आलेलं पीक आहे, खूप सुंदर पीक आलेलं आहे. तर आज याच्यावरती मुंग्याचं प्रमाण पण झालेलं आहे. शत्रू कीटक आणि मित्र कीटक, शत्रू कीटकामध्ये आळ्या आहेत, त्या आळ्याला मारण्याचं काम मुंग्याचं करत आहेत. तर यांना जो आलेला रिझल्ट आहे, तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता सर, हे वापरल्यावर चांगलं रिझल्ट येईल असं वाटतंय?
मला जे मी वापरलो मला नंबर एक, 100% नंबर एक झालेला आहे. दुसरं कोणतं बी प्रोडक्ट वापरलो मी त्याच्यामध्ये फायदा आलेला नाही. किडे बी मेले नाहीत आणि मुंग्या बी आलेल्या नाहीत. आता हे सर्वकडे बैठले की मुंग्या सगळ्या एक किडा सुद्धा ठेवणार नाही त्यांनी.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, सांगण्याचं आव्हान पण हेच आहे की म्हणजे आमचं जे मिशन आहे विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत, याच माध्यमातून आम्ही भारतभर सर्व शेतकऱ्यांना ह्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर यांचं सांगणं पण तेच आहे की इतरांनी पण वापरावं आणि आपल्या शेतामध्ये भरघोस उत्पादन घ्यावं. इथंच थांबतो. जय हिंद, जय विवामार्ट. Thank you very much.